चला तर मित्रांनो, पाहूया रामानुजन Magic Box काय आहे. हा रामानुजन Magic Box, Ramanujan एक थोर गणिततज्ञ आणि या गणिततज्ञांनी त्यांच्या जन्मतारखेबद्दल आणि त्यांच्या जन्मतारखेचा वापर करून हा Magic Box बनवलेला आहे. म्हणून या बॉक्सला नाव दिलेलं आहे रामानुजन Magic Box. हा Magic Box जो आहे याचे बरेच वैशिष्ट्ये आहेत आणि ही नेमकं कोणती वैशिष्ट्ये आहेत, काय आहे नेमकं रामानुजन मॅजिक बॉक्समध्ये हे आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दिसतात एकूण जर घरं विचार केली तर एकूण लहान लहान 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 या प्रकारे 16 छोटी छोटी आपल्याला या ठिकाणी चौरस दिसत आहेत आणि यामध्ये काहीतरी संख्या मांडलेल्या तुम्हाला दिसतात, परंतु या संख्येचं एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे. आणि हा रामानुजन बॉक्सचे जे काही वैशिष्ट्य आहे किंवा रामानुजन Magic Box याच्यासारखा Magic Box तुम्ही सुद्धा बनवू शकता. होय मित्रांनो, नेमकं पाहूया की रामानुजन मॅजिक बॉक्सचं वैशिष्ट्य काय आहे आणि हा बॉक्स तुम्ही कसा बनवायचा. आणि याचबरोबर या चॅनलवर लगेच माझा पण Magic Box मी तयार केलेला आहे. माझाही Magic Box पहा, रामानुजनचाही पहा आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने स्वतःचा Magic Box तयार करा. चला तर पाहूया Magic Box. तर Magic Box म्हणजे काय आहे हे आपण सुरुवातीला जाणून घेऊया. रामानुजन एक गणितज्ञ होते आणि या गणितज्ञाची जन्मतारीख आहे 22 डिसेंबर 1887. 22 डिसेंबर 1887 ही त्यांची जन्मतारीख आहे. तर ती जन्मतारीख त्यांनी 22/12/1887 याप्रमाणे पहिल्या ओळीला लिहिलेली आहे. त्यानंतर खाली जे 9 बॉक्स तुम्हाला भरलेले दिसतात यामध्ये त्यांनी त्यांच्या तारखेमध्ये जो काही बदल केला आहे आणि तो बदल करून या ठिकाणी लिहिलेला आहे 88 17 9 25 10 24 89 16 19 86 23 11. तर या ठिकाणी पहा, ह्या रामानुजन मॅजिक बॉक्सचं वैशिष्ट्य काय आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही 22 12 18 आणि 87 यांची जर बेरीज केली तर ती येते 139. त्याचबरोबर 88 17 9 25 यांची पण बेरीज केली तर ती येईल 139. त्यानंतर 10 24 89 16 ही पण बेरीज येईल 139च. 19 86 23 11 ही पण बेरीज येईल 139. त्यानंतर ही झाली आडवी बेरीज. आता उभी बेरीज पाहूया. 22 88 10 19 ही पण बेरीज येते 139. 12 17 24 86 ही पण बेरीज आहे 139. 18 9 89 23 ही पण बेरीज आली 139. 87 25 16 11 ही पण बेरीज येते 139. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, या मॅजिक बॉक्समध्ये जेवढ्या काही बेरजा आडव्या आणि उभ्या झालेल्या आहेत त्यांची सर्वांची बेरीज झालेली आहे 139.
रामानुजन यांची फक्त जन्मतारीख पहिल्या ओळीला आहे 22/12/1887. त्यानंतर खालचे सर्व जे काही 12 संख्या दिसत आहेत या त्यांनी मनानं घेतलेल्या आहेत आणि या त्यांनी शोधलेल्या आहेत. तर या सर्वांची बेरीज अशा प्रकारे त्यांनी 139 आणलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्ही तिरकस बेरीज केली 22, 17, 89, 11 तर ती पण तुम्हाला 139च मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी जर पुन्हा 87, 9, 24 आणि 19ची बेरीज केली तर हेही बेरीज तुम्हाला 139च मिळेल. इतकंच नाही मित्रांनो, तर या जर 4 संख्यांची बेरीज केली ती सुद्धा 139च आहे. या 4 संख्यांची बेरीज केली ती सुद्धा 139च आहे. या 4 संख्यांची बेरीज केली ही पण 139 येते. या 4 संख्यांची बेरीज केली ती पण 139 येते. त्याच्याही पुढे जाऊन या चारीची बेरीज केली तरी 139 येते, या चारीची बेरीज केली तरी 139 येते, या मधल्या चारीची बेरीज केली तरी 139 येते. त्याच्याही पुढे जाऊन 4 कोपरे 22, 19, 11, 87 याचीही बेरीज 139 येते. त्याच्याबरोबर हे समोरचे 2 अंक 25, 16 आणि 88, 10 यांची पण बेरीज 139च येते. त्याचबरोबर हे समोरचे 2 अंक यांची पण बेरीज 139च येते. त्याचबरोबर हे 2 अंक 86, 10 आणि 25, 18 यांची पण बेरीज 139च येते. त्याचबरोबर 88, 12 आणि 23, 16 याची पण बेरीज 139च येते. तर या प्रकारे जर आपण विचार केला तर जवळपास 22 ते 23 वेळा 139 बेरीज मिळते. आणि हा रामानुजन मॅजिक बॉक्स थोर रामानुजन, थोर गणितज्ञ ज्यांची 22 डिसेंबर 1887 ही जन्मतारीख आहे, तर त्यांनी हा मॅजिक बॉक्स तयार केलेला आहे आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन मीही माझा मॅजिक बॉक्स तयार केलेला आहे. चला तर पाहूया माझा मॅजिक बॉक्स आणि याच्यासारखे मॅजिक बॉक्स तुम्ही स्वतःचे पण करू शकता. तर मित्रांनो आता पाहूया माझा magic box, Pravin magic box. Pravin magic बॉक्समध्ये जसं रामानुजननी त्यांचा रामानुजन मॅजिक बॉक्स बनवला, त्यांचीच प्रेरणा घेऊन मी माझा मॅजिक बॉक्स बनवलेला आहे आणि यासारखा मॅजिक बॉक्स तुम्ही सुद्धा बनवू शकता. माझी जन्मतारीख आहे 5/12/1984 आणि माझा मॅजिक बॉक्स तुमच्या समोर मी या ठिकाणी मांडत आहे. तर या ठिकाणी पहा 5/12/1984 हे मी पहिल्या ओळीला लिहिलेलं आहे. त्यानंतर रामानुजन मॅजिक बॉक्स माझ्या समोर ठेवून त्याच्याप्रमाणे मी आकड्यामध्ये काही चेंज केला आणि दुसऱ्या ओळीला लिहिलेलं आहे 85 18 9 8.
तिसऱ्या ओळीला 10, 7, 86, 17, 20, 83, 6 आणि 11. तर या ठिकाणी हा जो मॅजिक बॉक्स दिसतो तुम्हाला, या मॅजिक बॉक्समध्ये जर पहिल्या ओळीची बेरीज केली तर ती मिळेल 120. दुसऱ्या ओळीची जरी बेरीज केली तरी ती मिळेल 120. या ओळीमधील सर्व संख्यांची बेरीज 120. या तिसऱ्या ओळीमध्ये पुन्हा 120च. त्याचबरोबर उभ्या जर समजा सर्व लाईनची बेरीज केली तर 120. 2 नंबरच्या पण लाईनला 120, या ठिकाणी 120, या ठिकाणी 120. त्याचबरोबर 5, 18, 86 आणि 11 ही जर बेरीज केली तर ती पण येते 120च. त्याचबरोबर 84, 9, 7 आणि 20 ही पण बेरीज केली तर मिळेल 120च. त्यानंतर 4 कोपरे, हा स्क्वेअर याची पण बेरीज 120, हा स्क्वेअर याची पण बेरीज 120च, हा स्क्वेअर याची पण बेरीज 120च. त्यानंतर 19, 84, 8, 9 आणि हा स्क्वेअर याची पण बेरीज 120च. आणि म्हणूनच याला मॅजिक बॉक्स म्हणलेला आहे. तर या ठिकाणी रामानुजन मॅजिक बॉक्स पाहून मलाही माझा बॉक्स तयार करावा वाटला. तुमच्या जन्मतारखेचा पण तुम्ही नक्कीच करू शकतात. तर या ठिकाणी आणखी काही बेरजा पाहूया. हा जो मधला बॉक्स आहे 85, 18, 7, 10 याची पण बेरीज 120च. 18, 9, 86, 7 याची पण बेरीज 120. 9, 8, 17, 86 याची पण बेरीज 120. त्याचबरोबर 85, 10 आणि 8, 17 या चार संख्यांची बेरीज पण 120 येते. 83, 6, 12, 19 याची पण बेरीज 120 येते. त्याचबरोबर 10, 83 आणि 19, 8 यांची पण बेरीज 120 येते. त्याचबरोबर 6, 17 आणि 85, 12 यांची पण बेरीज 120च येते समोरासमोरचे. त्याचबरोबर जे काही चौरसाच्या बाहेर आहेत म्हणजे 4 कोपरे यांची पण बेरीज 120 येते. तर अशी 22 ते 23 प्रकारे मॅजिक बॉक्समध्ये बेरीज येते 120. तर हा आहे Pravin मॅजिक बॉक्स. तर तुमच्या नावाचा तुम्ही मॅजिक बॉक्स नक्कीच करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला तसा मॅजिक बॉक्स तयार करता आला तर तुम्ही सुद्धा रामानुजन आहात. गणित हा जगातील सर्वात सोपा विषय आहे हे मी वारंवार सांगतोय, फक्त ते आपल्याला माहिती नसतं. आणि एकदा का माहीत झालं आपण नेहमी म्हणतो बघा, अरे किती सोपं गणित होतं.
मी लक्षच दिलं नाही. किती सोपी आयडिया होती. हे तुमचे उद्गार आहेत प्रत्येक वेळेस. लहानपणापासून तुम्हाला हेच जाणवते की गणित खूपच सोपं आहे आणि हेच सोपं गणित या जगामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला शेअर करायचं आहे. तुम्हाला जर हा मॅजिक बॉक्स आवडला असेल तर नक्की शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना या मॅजिक बॉक्सबद्दल सांगा. आता हा मॅजिक बॉक्स नेमकं तयार करण्याच्या काही टिप्स तुम्हाला मी देणार आहे. मॅजिक बॉक्स तयार करण्याच्या काही टिप्स. तुम्हाला जर मॅजिक बॉक्स तयार करायचा असेल तर तो नेमका कसा करायचा. रामानुजन मॅजिक बॉक्स या ठिकाणी समोर आहे आणि मॅजिक बॉक्स तयार करण्याच्या टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे. Magic box tips. तर या ठिकाणी पहा, रामानुजननी जो मॅजिक बॉक्स तयार केलेला आहे 22 12 8 87. तुम्ही पण याप्रमाणे तुमची तारीख लिहून घ्या. लिहिल्यानंतर दुसऱ्या ओळीला त्यांनी काय केले हे पाहूया. या ठिकाणी जे 87 आहे त्यामध्ये 1 मिळवलं आणि 88 लिहिलं आणि ह्या 18 मधून 1 वजा केलं, 17 लिहिलं. त्यानंतर पुढचे दोन अंक लिहिताना या 12 मधून 3 वजा केले, 9 लिहिलेले आहेत आणि 25 मध्ये 3 मिळवले, 22 मध्ये 3 मिळवले, 25 लिहिलं. या प्रकारे ही दुसरी ओळ पूर्ण केलेली आहे. आता तिसरी ओळ पाहूया. पहिल्या ओळीला आता या ठिकाणी 10 आणि 24 आलंय. थोडं निरीक्षण केलं तर ह्या 12 मधून 2 वजा करून 10 लिहिलेलं आहे आणि 22 मध्ये 2 प्लस करून 24 लिहिलेलं आहे. त्याचबरोबर 87 मधून 87 मध्ये 2 मिळवलं, 89 लिहिलं आणि 18 मधून 2 वजा केलं, 16 लिहिलं. ही तिसरी ओळ पूर्ण झाली. आता चौथी ओळ कशी लिहायची पहा. 18 मध्ये 1 प्लस केलं, 19 लिहिलं आणि 87 मधून 1 वजा केलं, 86 घेतलं. त्याचप्रमाणे 22 मध्ये 1 प्लस आणि 12 मधून 1 मायनस. म्हणजे या ठिकाणी लक्षात आलं असेल तुम्हाला, दुसरी ओळ लिहित असताना या ठिकाणी प्लस 1 केलेला आहे, मायनस 1 केलेला आहे, या ठिकाणी प्लस 3 केलेला आहे, मायनस 3 प्लस 3. तर हे कुठले आकडे कुठं चेंज केलेत एवढं जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही स्वतःचा मॅजिक बॉक्स बनवू शकतात आणि स्वतःच्या नावानं मॅजिक बॉक्स लिहा तुमचा मॅजिक बॉक्स ऑफ तुमचा मॅजिक बॉक्स, आणि हा मॅजिक बॉक्स तयार करून प्रत्येकाने आपल्या स्टडी रूममध्ये स्वतःचा मॅजिक बॉक्स लावा. थोर रामानुजन यांना एक स्मरण आणि थोर रामानुजन यांची एक आठवण आपल्या रूममध्ये, आपल्या स्टडी रूममध्ये नक्कीच राहील. सोबत रामानुजनचा मॅजिक बॉक्स पण राहू द्या आणि एक तुमचा मॅजिक बॉक्स, असं प्रत्येकाने आपापल्या रूममध्ये 2 मॅजिक बॉक्स नक्की लावा. प्रत्येकाने आपल्या स्टडी रूम्समध्ये जर 2 रामानुजन मॅजिक बॉक्स जर लावले तर नक्कीच तुम्हालाही वाटेल की आपण ही रामानुजन आहोत आणि नक्कीच गणित सोपं जाईल. याच पद्धतीनं गणितातल्या वेगवेगळ्या ट्रिक्स, वेगवेगळी कोडी, वेगवेगळे गणिताच्या आयडिया तुमच्यासोबत मी दररोज देत असतो. तुम्हाला जर हे चॅनल आवडलं तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर 500 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत, हे सर्व व्हिडिओ पहा. त्याचबरोबर 500 व्हिडिओच्या जर तुम्हाला लिंक हव्या असतील तर त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला उपलब्ध आहेत. t.me/geniusmath.
किंवा टेलिग्राम चॅनलवर तुम्ही @geniusmaths जरी सर्च केला तरी तुम्हाला मिळून जाईल. त्याचप्रमाणे @Pravin bankar sir हे जरी सर्च केलं तरी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन होता येईल आणि टेलिग्राम चॅनलवर 500पेक्षा जास्त व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद, thank you. आणि सर्वांना पुन्हा एकदा मॅजिक बॉक्स बनवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.